राज्यामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींच्या शोधार्थ राज्य सरकारनं स्वतःहून एक मोहीम राबवली असून येत्या 3 महिन्यात अशा बांगलादेशींना स्थानबद्ध करण्यासाठी एक केंद्र निर्माण केलं जाईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानसभेत दिली. या संदर्भातली सगळी माहिती आम्ही केंद्र सरकारला दिली असून केंद्रीय गृहमंत्री या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालत आहेत, असंही कदम यावेळी म्हणाले. राज्यातील औष्णिक विद्युत केंद्रातून निर्माण झालेली राख यापुढे कोरडी करूनच तिची विल्हेवाट लावली जाईल. अशा राखेच्या विल्हेवाटीसाठी राज्य आणि केंद्र सरकारची धोरणं काहीशी वेगवेगळी आहेत. त्यात सुसूत्रता आणण्यासाठी एका महिन्याभरामध्ये एक नवीन धोरण आखलं जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. नव्या धोरणात स्थानिक उद्योजकांना काम मिळेल आणि औष्णिक केंद्र परिसरात सवलती देऊन उद्योग उभारायला प्रोत्साहन दिलं जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर असणाऱ्या खांबांवरील विद्युत वाहिन्या भूमिगत केल्या जातील. त्यासाठी 5,000 कोटींची तरतूद केली आहे. ही कामं टप्प्याटप्प्यानं केली जातील, अशी माहितीही फडणवीस यांनी दिली. राज्यातील यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना यापुढे पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांचे लाभ मिळावेत यासाठी प्रयत्न करण्यात येत असून या सर्व योजना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती इतर मागासवर्गीय खात्याचे मंत्री अतुल सावे यांनी सभागृहात दिली. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून सकस, स्वच्छ आणि ताजं अन्न दिलं जात आहे, अशी माहिती या विभागाचे मंत्री अशोक उईके यांनी दिली. पूर्वी देत असलेल्या अन्नाबद्दल अनेक तक्रारी आल्यानं ही सेंट्रल किचनची संकल्पना राबवली जात आहे, असं मंत्री म्हणाले. कोणताही प्रादेशिक भेद न करता समन्यायी पाणी वाटप.